कोट्यावधी रुपये निधी खर्च करून प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून तयार करण्यात येणाऱ्या रस्त्याच्या कामांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार पालघरमध्ये समोर आलाय. पालघरच्या डहाणूतील गंजाड धानिवरी ओसरविला हा साडेसहा कोटीहून अधिक रुपये निधीचा खर्च करून तयार करण्यात आलेला रस्ता अवघ्या दीड महिन्यातच खचून गेलाय. या रस्त्याचे काम पाहून स्थानिक नागरिकांनी देखील या रस्त्याची खिल्ली उडवली आहे.
हे काय हे टाकील आहे काय नंबर आहे काय हे?
हे होतं नाही. आखी वगैरे आखी वगैरे.
थोडा मोठा व्यापारी आता अधिकारी ना.
हॅलो, लवकर ये ना.
काय सहा कोटीच्या काय?
गंजाड धानिवरी ओसरविला या रस्त्यासाठी तब्बल साडेसहा कोटी रुपये निधी खर्च करण्यात आला. दीड महिन्यांपूर्वीच या रस्त्याचं काम हे पूर्ण झालं. मात्र दोन दिवसांपूर्वीच पालघर जिल्ह्यात झालेल्या पहिल्याच पावसात रस्त्याचा काही भाग खचून गेल्याचं दिसून आलंय. रस्त्याचं काम सुरू असताना हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार स्थानिकांकडून वारंवार करण्यात आली होती. मात्र प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं असल्याने हा रस्ता खचल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय.
ट्रॅव्हल करायचा.